शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यात फक्त तीस आणि पस्तीस दिवसात शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय कमी कालावधीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग हे पीक आहे तरी कोणतं, या पिकाची लागवड कशा पद्धतीने करायची, तर लक्षात घ्या ते महत्त्वाचं पीक आहे, तर ते म्हणजे कोथिंबीर पीक. हो शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, पाच महत्त्वाचे पॉइंट्स व्हिडिओ संपणार आहे. कशी कोथिंबीर पिकाची लागवड करायच्या आधी आंतरमशागत, लागवड झाल्यानंतर आंतरमशागत, कोथिंबीर पिकाची पेरणी लागवड केल्यानंतर तणनाशक फवारणी, कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन, कोथिंबीर पिवळी पडणे, कोथिंबीर सडणे, कोथिंबीरीला वातावरणामधील होणारा बदल यामुळे येणारे रोग यावर निवारण, यावर फवारणी, कोथिंबीर पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी काही टॉनिक खतांची फवारणी आणि कोथिंबीर पीक उपटून मार्केटला घेऊन जायच्या आधी एक महत्त्वाची फवारणी आणि ह्या बरोबर कोथिंबीर पिकाचा बाजारभाव हा कशा पद्धतीने, कोथिंबीरीला बाजारात नाही मिळाला तर कशा पद्धतीने आपण पैसे करू शकतो, ही सविस्तर माहिती टप्प्या टप्प्यानुसार सांगणार आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख वीस हजार शेतकरी बांधव जोडले गेले आहे. इथून मागे आपण कोणत्याही पिकांच्या व्हिडिओ बनवलेला लागवड ते काढणीपर्यंत स्वतःच्या शेतामध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती घेऊनच तुमच्या समोर सांगितलेलं आहे, त्यामुळे शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आता माहितीला सुरुवात करूया. तीस ते पस्तीस दिवसामध्ये कोथिंबीर पीक आपण मार्केटला कशा पद्धतीने नेणार आहे, त्यासाठी आपल्याला घ्यावं लागेल कोथिंबीरचं बियाणं. कोथिंबीरचं बियाणं घेते वेळी आपल्याला मार्केटमध्ये जे सुट्ट पोत्यातलं बियाणं मिळेल हे अवश्य निवडा. एकरी कोथिंबीरचं बियाणं तुम्हाला सांगायचं झालं चाळीस किलो पासून तर ऐंशी किलो याप्रमाणे, कारण काही आपण ट्रॅक्टरने पेरतो, काही बैलांनी पेरतो, काही हाताने टाकतो, तर हात दाट मागं पुढं होऊ शकतो, त्यासाठी हे बियाणं घ्यायचं. त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये जवळील कृषी सेवा दुकान असेल यामध्ये आपल्याला सुट्ट एक एक किलोचं बियाणं भेटेल, पॅकिंगमधलं भेटेल, कोणतंही घ्या पण हेच घ्या. आता कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायच्या आधी आपल्याला जमिनीच्या आंतरमशागत करते वेळी दाट रोटर मारून घ्यायचा आहे. यामध्ये कुजलेलं शेणखत टाकायला अजिबात विसरायचं नाही. त्याच्यानंतर कोथिंबीर पीक आपण पेरणी वगैरे करणार आहात तर याच्या बरोबर तुम्ही ट्रॅक्टरने करत असाल तर एक खत घ्यायचे. खत कोणतं घेणार?
डी ए पी अठरा सेहेचाळीस घ्या किंवा दहा सव्वीस सव्वीस एक हात घ्या. त्याच्यानंतर कोथिंबीरची पेरणी केल्यानंतर बरोबर लगेच आपल्याला पाणी मारायचं आहे. आणि आता मात्र कोथिंबीर पाणी व्यवस्थापन करते वेळी आपल्याला मी येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आपली स्पेशल व्हिडिओ फक्त कोथिंबीर पाणी व्यवस्थापन याच्यावर घेऊन येणार आहे, त्यामुळे यामध्ये काहीच सांगणार नाही. आता कोथिंबीर पिकाला तुम्ही पाणी हे दिवसाआड देणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत कोथिंबीरचा उतार होत नाही तोपर्यंत. मात्र कोथिंबीर पिकाला तणनाशक, तण नियंत्रण, तणनाशक फवारणी करायची. कोणती कराल? बरोबर पाचव्या दिवशी आपल्याला कोथिंबीरला पाणी भरायचं आहे आणि सहाव्या दिवशी सकाळी ओल्या रानामध्ये आपल्याला टर्गा सुपर प्रतिपंप आपल्याला बारा ग्रॅम घ्यायचे आणि यामध्ये गोल प्रतिपंप दहा मिली याप्रमाणे घ्यायचे. तुमचा जो बॅटरी पंप असेल, पेट्रोल पंप असेल यामध्ये घ्यायचा आणि याची दाट फवारणी करायची. त्याच्यानंतर ह्या उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरचा उतार तुम्हाला शक्यतो आठ नऊ दहा अकरा बारा या दिवसांच्या दरम्यान झालेला दिसतो. त्याच्यानंतर संपूर्ण कोथिंबीर पीक उतरून आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एलिट जे काय बुरशीनाशक आहे ना हे पाट पाण्यातून सोडून देणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण संपूर्ण जे काय हानिकारक बुरशी आहे हे मारतं आणि तुमचं कोथिंबीर संपूर्ण जगवण्याचं काम हे जास्त प्रमाणे करतं. त्याच्यानंतर कोथिंबीर पीक तुमचं ज्यावेळेस पंधरा ते वीस बावीस दिवसांच्या दरम्यान असेल त्या टायमाला आपल्याला काय करायचं, चोवीस चोवीस झिरो या खताचा पातळ हात आपल्याला आपल्या कोथिंबीर पिकाला द्यायचा आहे, जेणेकरून जबरदस्त फुटवा, क्वालिटी, शायनिंग जास्त प्रमाणे कोथिंबीरची वाढेल. आता मात्र कोथिंबीर पिकाला काही रोग, कीड समस्या येतात, तर या कोणत्या येतात? कोथिंबीर पिवळी पडणे, कोथिंबीर थ्रिप्स तुडतुडे येणे, कोथिंबीर पिकाला करपा भुरी यांसारखे रोग येणे. मग कशाबद्दल नियोजन करायचे तर लक्षात घ्या, यासाठी आपल्याला एम पंचेचाळीस लक्षात घ्या, एम पंचेचाळीस बुरशीनाशक घ्यायचे, यामध्ये बायोटा एक्स टॉनिक घ्यायचे, यामध्ये सिलिकॉन घ्यायचे आणि यामध्ये प्रोपेक्ट सुपर घ्यायचे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तर हीच फवारणी करायची. त्याच्यानंतर परत एक फवारणी करायची, सेम घटक फक्त बुरशीनाशक वेगळं, रिडोमिल गोल्ड. या जर का दोन महत्त्वाच्या फवारण्या आटून पाटून करत असाल ना, नंबर एक तुम्हाला कोथिंबीर पिकाचा रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शेतकरी म्हणते आम्ही पाटपाण्यातून खतं सोडू शकतो का, तर हो, आपण बारा एकसष्ट झिरो झिरो हे खत कोथिंबीर पिकाला देणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं, कारण या खतामुळं नॉर्मल प्रमाणात शेंडे चालणारे पण एकसष्ट टक्के फॉस्फरस असल्यामुळं जबरदस्त कोथिंबीरीला फुटवे जास्त प्रमाणात दिसणारे. कारण जर तुम्ही मार्केटमध्ये कोथिंबीर घेऊन गेले असाल तर कोथिंबीरीला फुटवे किती आहे हे जास्त पाहायला गेलं जातं, ना की तुमच्या कोथिंबीरीची हाईट किती आहे हे अजिबात पाहत नाही. त्यामुळं ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं कोथिंबीर आपल्याला मार्केटला यायची आठ दिवस आधी एक महत्त्वाची फवारणी करायची, कोणती? Gibberellic acid.
याची फवारणी करायची. त्याच्यानंतर आठ दिवसांनी आपण उपटून ही कोथिंबीर मार्केटला घेऊन जाऊ शकतो. आता राहिला प्रश्न सर्वात महत्त्वाचा म्हणजे कोथिंबीरीला बाजारभाव नाही. भरपूर शेतकरी म्हणतात कोथिंबीरीला बाजारभाव नाही आणि सध्याच्या काळात कोथिंबीरीला बाजारभाव नाही, पण आपण टप्प्या टप्प्यानुसार कोथिंबीरचा प्लॉट करत गेलो निश्चित स्वरूपात शेतकरी मालामाल होणार आहे. तुमच्या जवळील आठवडे बाजार जिथं असेल ना, घरातली पाच माणसं असू द्या, पाच ठिकाणी पाच माणसं पाठवा, दररोज एक एक पोतं उपटून घेऊन जा. निश्चित स्वरूपात शेतकरी घरच्या घरीच मालामाल व्हायला जास्त वेळ लागणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही कोथिंबीर पिकाची मी माहिती जी सांगितली ना तुम्हाला, तर ही शक्यतो शेवटपर्यंत पाहिली असेल तर निश्चित स्वरूपात तुम्हाला समजेल. फक्त शेतकरी मालामाल होईल, पैसे मिळतील या उद्देशाने व्हिडिओ कधीच पाहू नका. पण नेमकी हे पीक कशा पद्धतीने पिकवायचे, कशा पद्धतीने नियोजन करायचे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुम्हाला फक्त तीस ते पस्तीस दिवसातच मालामाल करणारं ही महत्त्वाचं पीक आहे. त्यामुळं तुम्ही ह्या कोथिंबीर पिकाची अवश्य लागवड करा. तुमच्या मनात अजून कोथिंबीर पिकाविषयी कोणत्याही शंका असू द्या, या मला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील कोथिंबीर पिकाची लागवड केली असेल, सध्याच्या टायमाला तुमच्या कोथिंबीर पिकाला काय बाजारभाव मिळाला आहे, कुठं तुम्ही कोथिंबीर पीक केलेली आहे, कोणत्या मार्केटला किती रुपये बाजारभाव तुम्हाला कोथिंबीर पिकाला मिळालेला आहे, ही देखील मला कमेंट्स अवश्य करा. आणि Milind Bhor यूट्यूब चॅनलला नवीन असाल एकदा अवश्य विजिट द्या. शंभर टक्के तुमचा कमी खर्चात जास्त फायदा होणारच.